दक्षिण तामिळनाडूची अतिवृष्टीमुळे अक्षरशः दाणादाण उडाली. प्रचंड पावसामुळे भातशेती पाण्याखाली गेलेली आहे. तसेच पुलासह रहिवासी इमारतीही पाण्यात बुडाल्या. राज्यातील कन्याकुमारी, तिरुनेलवेली, थुतुकुडी, तेनकासी या जिल्ह्यात अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन कोलमडून पडलेलं आहे. लष्कर, नौदल आणि हवाई दलाची मदतही घेतली आहे, अशी माहिती तामिळनाडूचे मुख्य सचिव शिवदास मीना यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले की पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या सुटकेसाठी चौऱ्याऐंशी नौका तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दक्षिण तामिळनाडूतील थुथुकडीसह नजीकच्या श्रीवेंदुकम, कयालपट्टिनम या शहरात मदत कार्यासाठी अतिरिक्त नौका जमविण्यात आलेल्या आहेत. सखल भागातील सुमारे साडेसात हजार नागरिकांची सुटका करण्यात आली असून त्यांना चौऱ्याऐंशी मदत छावण्यात ठेवण्यात आले आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, एन डी आर एफ आणि अग्निशमन दल तसेच पोलिसांनी पोलिसांच्या पथकांनी पावसामुळे जलमय झालेल्या भागातील इमारती, शाळांमधून नागरिकांची सुटका केली. सामान्य इशारा यंत्रणेच्या माध्यमातून सुमारे बासष्ट लाख नागरिकांना एस एम एसद्वारे पाठविण्यात आलेले आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याने राज्य सरकारने दक्षिण तामिळनाडूतील चार जिल्ह्यांना सोमवारी तारीख अठरा सुट्टी जाहीर केलेली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली.